नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 3 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. दौंड केडगाव आवक 3064 क्विंटल, कमीत कमी 150 सरसंद्र 1250, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1191 क्विंटल, कमीत कमी 300 सरसंद्र 1350, जास्तीत जास्त दर 1750 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1200 सरसंद्र 1350, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 92 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 805 क्विंटल, कमीत कमी 600 सरसंद्र 1050, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 8400 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.